विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी अपडेट घेणार आहोत. तर बघा, लोकमत पेपरला आलेली न्यूज आहे आजचीच. तर बघा काय आहे, खाजगी अनुदानित शाळेने शिक्षकांचे पैसे हडपले. त्याचप्रमाणे बघा, अनुदानित शाळांच्या अतिरिक्त शिक्षकाचे होणार समायोजन, ह्या दोन न्यूज आहेत. तर बघा, आपण सुरुवातीला घेणार आहे अनुदानित शाळांच्या अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन होणार आहे. तर न्यूज काय बघूया, जळगावमधली न्यूज आहे. जिल्ह्यातील अनुदानित शाळांमध्ये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचे समायोजन केले जाणार असून त्यासाठी प्राथमिक शिक्षण विभागाकडून वेळापत्रक जारी जाहीर करण्यात आले आहे. म्हणजेच काय बघा की शिक्षकांचं समायोजन केलं आहे, म्हणजेच की सेकंड टप्पा देखील काय लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यासाठीच काय केले जात आहे की समायोजन केले जाणार आहे, त्यासाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. दिनांक तेवीसपासून ही प्रक्रिया होणार असून मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी शिक्षकांचे समायोजन केले जाणार आहे. तर शेवटी किती, मंगळवार एकतीस डिसेंबर म्हणजेच की काय शेवटची डिसेंबर एंडिंगपर्यंत काय होणार आहे की समायोजन हे होणार आहे. पुढे बघा, सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खाजगी अनुदानित शाळेंमध्ये अतिरिक्त ठरलेल्या अल्पसंख्याक प्रमाणपत्र प्राप्त शाळा व संस्था वगळून, म्हणजेच काय काय दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्या खाजगी अनुदानित शाळेंमध्ये अतिरिक्त ठरलेले आहेत, म्हणजेच अल्पसंख्याकाचं प्रमाणपत्र असं प्राप्त शाळा, त्याचप्रमाणे स शाळा व संस्था वगळल्या, म्हणजे अल्पसंख्याकाच्या शाळा यामध्ये धरलेल्या नाही, त्या वगळूनच काय आहेत की ज्या अनुदानित खाजगी शाळा आहेत त्याच्यामधल्या अतिरिक्त जे शा शिक्षक आहेत त्यांचं समायोजन केले जाणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक तेवीस डिसेंबरपासून शाळांना मंजूर कार्यरत मंजूर झालेली पदे, कार्यरत असलेली रिक्त पदांची यादी शिक्षण विभागाने सादर करावी लागणार आहेत शिक्षण विभागाकडे. तर बघा किती, तेवीस डिसेंबरपासून ही काय केलेलं आहे की सादर करावी लागणार आहेत. तेवीस डिसेंबर म्हणजेच की काय सोमवारपासून लागणार आहे. दिनांक चोवीस रोजी संस्थेअंतर्गत अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन संस्था स्तरावर संस्थेलाच करावे लागणार आहे. म्हणजे ज्या ज्या संस्था आहेत त्या संस्थेला काय करावे लागणार आहे की त्यांच्या त्यांच्या संस्थेअंतर्गत जे अतिरिक्त झाले आहे ते समायोजन म्हणजे संस्थेअंतर्गतच त्या त्या संस्थेमध्येच त्यांचे समायोजन केले जाणार आहे आणि ते संस्थालाच करावे लागणार आहे. तर दिनांक सव्वीस रोजी म्हणजेच की काय की सव्वीस डिसेंबर म्हणजेच गुरुवारी, येत्या गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी संस्थेअंतर्गत समायोजनानंतर जिल्हा स्तरावर समायोजनासाठी अतिरिक्त शिक्षकांची नावे जाहीर करावीत. म्हणजेच की काय सव्वीस रोजी संस्थेअंतर्गतच म्हणजे संस्थेतल्या संस्थेतच समायोजन झाल्यानंतर जिल्हा स्तरावर समायोजनासाठी अतिरिक्त झालेले जे शिक्षक आहेत तर त्या अतिरिक्त शिक्षकांची नावे काय करायला लागणार आहे की जाहीर करावी ला करावी लागणार आहेत व आक्षेप असल्यास सुनावणी घेऊन निर्णय देऊन देऊ असे पत्रकात म्हटले आहे. दिनांक अठ्ठावीस रोजी जिल्हा स्तरावर समायोजनेसाठी अतिरिक्त शिक्षकांची माहिती मुख्याध्यापकांना सादर करावी लागणार आहेत. म्हणजेच की काय, अठ्ठावीस रोजी म्हणजेच की काय, डिसेंबरच्या एंडिंगलाच अठ्ठावीसला मुख्याध्यापकांना जी जी समायो अतिरिक्त शिक्षकांची माहिती आहे ती मुख्याध्यापकांना सादर करावी लागणार आहेत. जिल्हा स्तरावर प्राप्त आक्षेपांची सुनावणी होऊन मंगळवार दिनांक एकतीस रोजी जिल्हा अंतर्गत अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन केले जाणार आहे. बघा की डिसेंबर एंडिंगला अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन केलं जाणार आहे आणि ज्या ज्या पदे रिक्त आहेत मग त्याच्यावरती काय केले जाणार आहे की सेकंड टप्पामध्ये जाहिराती त्या येणार आहेत. म्हणजे सेकंड टप्पा लवकरात लवकर आता चालू होईल. पहा पुढे बघा, संस्थेने एकापेक्षा जास्त खाजगी प्राथमिक शाळा असल्यास संस्थेअंतर्गत समायोजन प्रक्रिया मंगळवार दिनांक चोवीस रोजी पूर्ण करावी. म्हणजेच की काय, संस्थेने एकापेक्षा जर जास्त त्यांच्या संस्थेने काय केले पाहिजे की एकापेक्षा जर त्यांच्या जास्त खाजगी प्राथमिक शाळा असल्यास, म्हणजे एकाच संस्थेच्या जर प्राथमिक शाळा असल्यास दोन तीन असे जर असले तर संस्थेअंतर्गतच त्यांची समायोजन प्रक्रिया केले केले पाहिजे. त्याचप्रमाणे केले पाहिजे. पहा तर बघा, संस्थेने एकापेक्षा जास्त खाजगी प्राथमिक शाळा असल्यास संस्थेअंतर्गत समायोजन प्रक्रिया मंगळवार दिनांक चोवीस रोजी पूर्ण करावी असे आदेश शिक्षणाधिकारी विकास पाटील यांनी दिले आहेत. म्हणजेच एकाच संस्थेचे जर अनेक शाळा असतील, खाजगी प्राथमिक शाळा असल्यास तर त्यांच्या त्यांच्या संस्थेमध्येच ते काय केले पाहिजे, समायोजन करून घेतले पाहिजे असे शिक्षणाधिकारी विकास पाटील यांनी दिली आहे. त्यानंतर अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचे समायोजन जिल्हा स्तरावर होणार आहे. म्हणजेच की जे समायोजन झाल्यानंतर जे अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांचं उरलेल्यांचं काय होणार, जिल्हा स्तरावर जिल्हा जिल्हा स्तरावरती होणार आहे. शाळेतील मंजूर कार्यरत रिक्त व अतिरिक्त पदांची माहिती संस्थेच्या ठरावासह व संबंधित शिक्षकांच्या संमतीपत्रासह दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत मुख्याध्यापकांनी जिल्हा परिषद विद्यानिकेतन शाळेत सादर करण्याचे आदेश दिले आहेत. तर ही बघा एकवीस डिसेंबरची न्यूज आहे आजची आणि जळगावमधली ही बातमी आहे. तर त्याचप्रमाणे दुसरी न्यूज बघा, खाजगी अनुदानित शाळेने शिक्षकांचे पैसे काय केलेले आहेत तर हडपले आहेत. बघा तर वेतनातून परस्पर लाखोंची कपात, पगारपत्रके व सेवा पुस्तिकाही शिकव शिक्षकांना दिल्या नाहीत. बघा आपण भरती झाल्यानंतर की कशी काळजी घेतली पाहिजे आपण की काही गोष्टी असतात की ज्या बाबतीत सेवा पुस्तिका असू दे किंवा प्रत्येक गोष्टीची काय केली पाहिजे आपण की नोंद ठेवली पाहिजे. बघा, श्रीरामपूर येथील न्यूज आहे. शहरातील शंकरराव गायकवाड ग्रामीण एज्युकेशन सोसायटीच्या मुख्याध्यापिका संगीता नंदलाव नंदलाल पवार हिने संस्थेच्या शिक्षकांच्या वेतनातून लाखो रुपयांची बेकायदेशीररित्या कपात केल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. पीडित शिक्षकांनी संस्थेवर प्रशासक नियुक्तीची तसेच संगीता पवार यांच्या शिक्षक व मुख्याध्यापक पदाची मान्यता रद्दची मागणी केली आहे. तर काय केले आहेत की शिक्षकांच्या लाखो रुपयांची काय केलेली आहे बघा इथं की शिक्षकांच्या खात्यातले म्हणजे जे लाखो रुपये आहेत त्यांची लाखो रुपयांची बेकायदेशीरपणे काय केली कपात केलेली आहे. तर यांची काय मुख्य मुख्याध्यापक पद त्यांची मान्यताही रद्द करावी अशी मागणी केलेली आहे. गैरव्यवहार प्रकरणात मुख्याध्यापिका पवार हिच्यावर शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच मुख्याध्यापिकेवर संस्थेच्या एका शिक्षिकेच्या वेतन श्रेणीच्या फरकाच्या मंजुरीसाठी लाच स्वीकारल्याचीही रंगेहात कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बारा जून दोन हजार चोवीस या दिवशी केली होती. शहरातील सोसायटीच्या सुभद्राबाई बाबूराव गायकवाड प्राथमिक शाळा तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माध्यमिक विद्यालय अशा दोन शाळा या कार्यरत आहेत. याशिवाय सोसायटीचे एक मुलीचे अनुदानित वसतिगृह आहे. दोन्ही शाळांमध्ये परस पंधराहून अधिक शिक्षक व शिक्षकेतर हे कर्मचारी आहेत. मुख्याध्यापिका पवार तसेच संस्था चालकांनी शाळेच्या शिक्षकावर केलेल्या अन्यायाची गंभीर माहिती लोकमतच्या हाती लागली आहे. शिक्षकांच्या वेतनातून लाखो रुपयांची परस्पर बेकायदा कपात करून ते पैसे हडपल्याचे समोर आले आहे. संस्थेने संस्थेचे शिक्षक सुनंदा बारकू शेळके, अतुल लक्ष्मण आढाव, दिगंबर सांडू सूर्यवंशी, कालिंदा सुभाष कदम, रंजना सुरेश माळी, वंदना शिवाजी शिखरे यांनी गटशिक्षणाधिकारी साईलता सामलेटे यांच्याकडे याबाबत तक्रार केली असून शिक्षक सोसायटी कर्ज, एल आय सी बँकेची आर डी यांच्या नावाखाली मुख्याध्यापिका पवार आणि संस्थेचे अध्यक्ष शंकरराव बाबूराव गायकवाड यांनी परस्पर कपात केली. बघा, तर या कपाती शाळेच्या बँक खात्यावर जमा करून हडप करण्यात आली आहे. लाखो रुपयाच्या या रकमा असल्याचे शिक्षकांनी म्हण शिक्षकांचे म्हणणे आहे. धक्कादायक बाब म्हणजे यातील काही शिक्षकांच्या नावावर सोसायटीचे कोणतेही कर्ज नव्हते. म्हणजे कर्ज नसून देखील काय केलेलं आहे, कपात केलेलं आहे पगारातील रक्कम. तसेच एल आय सीचे खातेही नव्हते. शिक्षकांनी सोसायटी तसेच एल आय सी कार्यालयातून कर्ज व खाते नसल्याचे प्रमाणपत्र सादर केले आहेत. बघा, खाजगी शिक्षकांना पगारपत्रक दिले नाही. खाजगी अनुदानित तत्वावर ही संस्था कार्यरत आहे. संस्थेला दोन हजार दहापासून शंभर टक्के मान्यता आहे. मात्र संस्थेने शिक्षकांना आजवर पगारपत्रही दिले नाही. शिक्षकांना त्यांच्या सेवापुस्तिकेचे दुय्यम प्रत देखील अद्ययावत प्राप्त झालेली नाही. संस्थेच्या कामकाजाची चौकशी करून नोव्हेंबर महिन्यामध्ये अहवाल शिक्षण शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांना सादर केला. त्यात शिक्षकांच्या वेतनातून परस्पर कपात करून अद्यापही संस्थेच्या कामकाजाची चौकशी करून नोव्हेंबर महिन्यात मध्ये अहवाल शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांना सादर केला. त्यात शिक्षकांच्या वेतनातून परस्पर कपात करून अपहार झाल्याचे दिसते. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या पैशातही गैरव्यवहार दिसून येतो. त्या पैशांची वसुली केली जाऊ शकते. बघा, तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरतीसाठी नवीन नवीन जे अपडेट आहे त्या माहितीसाठीचे नवीन चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.